नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. आज आपण कमी खार असलेलं गावाकडच्या पद्धतीचं कमी तेलकट असं आपण लोणचं करणार आहोत. अगदी कोरडं लोणचं असतं ना तसंच. विकतच्या लोणच्यामध्ये भरपूर प्रमाणात तेल असतं, त्यामुळे ते लोणचं खूप तेलकट असतं. तर बऱ्याच लोकांना असं तेलकट लोणचं आवडत नाही, त्यांच्यासाठी असं आपण कमी खार असलेलं कोरडं कमी तेलकट असं आपण आज लोणचं बनवलेलं आहे. आणि हो, हे लोणचं मी खूप जास्त प्रमाणातही केलेलं नाही, फक्त 2.5 किलो कैरीचं आपण हे लोणचं घातलेलं आहे. गावाकडं पाऊस सुरू झाल्यानंतर ज्या लोणच्याच्या कैऱ्या येतात त्या कैऱ्या पिकत नाहीत, अशाच कैऱ्यांचं लोणचं घातलं जातं. लोणच्याच्या कैरीचं लोणचं घातलं तर हे लोणचं तुमचं 2-3 वर्ष टिकतं. हे 2-3 वर्ष टिकणारं कोरडं असं लोणचं आपण घातलेलं आहे. लोणचं टिकवण्यासाठी आपण एक ट्रिक आणि टिप सांगितलेली आहे, त्यामुळे त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. व्हिडिओ अगदी डिटेल आहे, टिप्सही संपूर्ण रेसिपी आहे, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर आपण लोणचं घालायला सुरुवात करूया. इथं मी बाजारातून कैऱ्या घेतलेल्या आहेत. मी साधारण अगोदर 5 किलो कैरी घेतलेली आहे आणि ही कैरी धुवून घेतलेली आहे. परंतु यामध्ये मी 2 प्रकारची लोणची घालणार आहेत. या लोणच्यासाठी आपण फक्त 2.5 किलो कैरीचा वापर करणार आहोत. कैऱ्या अगोदर घेतल्यानंतर स्वच्छ आपण धुवून घेतलेल्या आहेत. कधीही लोणच्याच्या कैऱ्या पाण्यामध्ये भिजत घालून नंतर त्या कैऱ्या धुवून पुसून नंतर आपण या कैऱ्या त्या काकांच्याकडूनच मी फोडून घेतल्या, कारण माझ्याकडे अडकित्ता नाही. कैरी घरी आणली मी आणि त्यानंतर आपण ही कैरी पूर्ण पुसून घेणार आहोत. आतून काय असतं, त्याची जी कैरीची बाटी असते तिथं काळं असतं कधीकधी, तर तेही कधीकधी कुजू शकतं आणि लोणचं खराब होऊ शकतं. यासाठी मी आतून बाहेरून सगळीकडून कैरी स्वच्छ पुसून घेणार आहे. कैरीचे तुकडे मी सगळे स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. इथं कैरीच्या फोडी अगदी मी सगळ्या कोरड्या करून घेतलेल्या आहेत इथं. आता या फोडींना आपण आता हळद मीठ लावणार आहोत. इथं मी 2.5 किलोसाठी पाऊण वाटी म्हणजे साधारण पाव किलोला थोडंसं कमी एवढं आपण मीठ घेतलेलं आहे. साधारण हे 200 ग्रॅम मीठ आहे. आणि यामध्येच मी ही सेलमची हळद घेतलेली आहे. ही हळद घरी बनवल्यामुळं खूप स्ट्रॉंग आहे, तर यामध्ये मी पाव वाटीच फक्त इथं हळद घालणार आहे. आता हे हळद मीठ आपण सगळ्या फोडींना व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. सगळ्या फोडींना हे हळद मीठ लागलं पाहिजे, म्हणजे हळद मिठानं आपण ह्या फोडी निर्जंतुक करून घेणार आहोत. हळद मीठ लावल्यामुळं फोडींना काय होईल, पाणी सुटेल आणि हे सगळं पाणी आपण काढून घेणार आहोत फोडींमधलं, म्हणजे आपलं लोणचं जास्तीत जास्त टिकणार आहे. आता ह्या हळद मीठ लावलेल्या फोडी मी जी होलची चाळण असते आपली, त्या चाळणीमध्ये घालून आपण हे असंच ठेवणार आहोत 7-8 तासासाठी. 7 ते 8 तास ठेवल्यामुळं सगळ्या फोडींचं पाणी निघून जाईल आणि त्याचा आंबटपणाही कमी होईल, त्यामुळं आपल्या फोडी लवकर मुरतीलसुद्धा.
खाली जे परातीमध्ये हळद मीठ राहिलेलं असतं तेही वरून टाकून ते सगळ्या फोडींना आपण चोळून घेणार आहोत. निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हे फोडींचं पाणी गळण्यासाठी मी खाली परात ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये चाळण ठेवलेली आहे, कारण मग ते फोडीमधलं पाणी गळत राहील आणि त्याच्यावरती आपण असे चाळणीसारखं काहीतरी झाकून घ्यायचं की जेणेकरून फोडींना थोडीशी हवाही लागली पाहिजे. आता साधारण 7-8 तासानंतर पाहू शकताय त्यांना किती पाणी सुटलेलं आहे फोडींना आणि हेच पाणी पूर्ण खाली आपल्या परातीमध्ये जमा होतं फोडींचं आणि फोडी मऊही होतात छान. इथं पाहू शकताय 7-8 तासानंतर किती पाणी परातीमध्ये फोडींचं जमा झालेलं आहे आणि हे सगळं पाणी आपण काढून घेणार आहोत, फोडी कोरड्या करून घेणार आहोत. फोडींच्यामधलं पाणी काढून झाल्यानंतर आपण सुती कपड्यावरती अशा ह्या फोडी पसरून ठेवणार आहोत. फॅनखाली पसरल्या तरी चालू शकतात किंवा अशा जरी नुसत्या पसरून ठेवल्या तरी चालू शकतात, त्यामुळे फोडी पूर्ण कोरड्या करून घेणार आहोत आपण. 7 ते 8 तास झाल्यानंतर फोडी पूर्ण कोरड्या होतात. अशा सुकल्यानंतर फोडी आता आपण लोणचं घालायला सुरुवात करणार आहोत. लोणचं घालताना मी एक मोठं घमेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण सगळ्या फोडी घेतलेल्या आहेत. त्यावरती मी साधारण इथं पाववाटी लाल तिखट घातलेलं आहे. हे घरातलंच लाल तिखट आहे, तुम्हाला कलरचं का वापरायचं असेल तर कलरचं वापरू शकता, परंतु घरातलंच आपण सगळ्या वस्तू वापरणार आहोत. अगोदर आपण पाववाटी हळद यामध्ये घातली होती, पण त्याचं सगळं पाणी होऊन गेले, तर आता परत मी यामध्ये साधारण 100 ग्रॅम आपण यामध्ये हळद घालणार आहोत, कारण हे हळद मिठाचंच लोणचं आहे, यामध्ये तिखट जास्त घालत नाहीत, हळद आणि मीठ हेच जास्त असतं. हळद मिठानंच हे लोणचं जास्त चवीला होतं आणि टिकतंही भरपूर. इथं मी 2 चमचे मेथीदाणा पावडर घातलेले आहे. तुम्ही अख्ख्या मेथ्या घातल्या तरी चालू शकते. मेथी गरम करून आपण त्याची पावडर करून घेतलेली आहे. आणि इथे ही विकतची आपण मोहरीची डाळ आहे ती मी घातलेली आहे, ही साधारण मी पाववाटी घातलेली आहे. आणि इथं मी एक अर्धी वाटी लसूण सोलून घेतलेलं आहे, आपण देशी लसूण आहे हा, आणि हा सगळा लसूण आपण त्या फोडींच्यावरती पसरून घेणार आहोत. लसूण जेवढा जास्त तुम्ही घालाल तेवढं लसूण हा छान लागतो लोणच्यातला आणि मुरल्यावर तर खूप सुंदर लागतो. सगळ्या वस्तू आपण फोडींच्यावरती अशा पसरून घेणार आहोत छान. आता यामध्ये मी 2 चमचे कच्चे जिरे घातलेले आहेत, तेही छान पसरून घेणार आहोत आपण सगळ्या फोडींच्यावरती. इथं परत आपण पाव किलो मीठ घातलेलं आहे. हे मीठ सगळीकडे आपण पसरून घ्यायचं आहे. सुरुवातीचं मीठ सगळं पाणी होऊन गेलेलं आहे, त्यासाठी आता मी परत पाव किलो मीठ यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे सगळं मिळून मीठ आपलं अर्धा किलो झाले. सुरुवातीचं पाव किलो मीठ आणि आत्ताचं अर्धा पाव किलो मीठ असं सगळं मिळून अर्धा किलो मीठ या लोणच्यासाठी आपण वापरलेलं आहे. इथं मी बारीक मिठाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडं खडे मीठ असेल तर खडे मीठही वापरू शकता, पण खडे मीठ जरासं मुरायला वेळ लागतो. इथं आपण घरातलीच मोहरी असते ती मी इथं अर्धी वाटी मोहरी मी भाजून आपण त्याची पावडर करून घेतलेली आहे. ह्या मोहरीची पूड खूप सुंदर लागते अशा लोणच्यामध्ये, घरातल्याच मोहरीची पावडर.
आता इथं मी 2 चमचे लाल मिरची पावडर विकतची जी कलरवाली असते ती थोडीशी टाकलेली आहे. ही ऐच्छिक आहे, तुम्हाला टाकू वाटली तर टाका, नाही टाकली तरी चालू शकते. आता हे सगळे मसाले आपण फोडींना व्यवस्थित चोळून घेणार आहोत. अगदी सगळ्या एका न एका फोडीला हा सगळा मसाला लागला पाहिजे इथपर्यंत आपण त्या फोडींना हा मसाला चोळून घेणार आहोत. इथं मी 2 चमचे हिंग या फोडींना लावून घेणार आहे आणि 1 चमचा हिंग आपण आपल्या तेलामध्ये सुद्धा टाकणार आहे. आता ह्या सगळ्या फोडी छान व्यवस्थित आपण व्यवस्थित मसाल्यानं कोट करून घेणार आहोत छान. तोपर्यंत मी अगोदरच तेल गरम करत ठेवलेलं आहे. पाहू शकताय अगदी उकळेपर्यंत आपण तेल गरम करून घेणार आहोत आणि ते थंड करून घेतलेलं आहे. तेल गरम करून परत अगदी थंड करून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी आपला हिंग असतो तो तळून घेतलेला आहे आणि चमचाभर हिंग त्या तेलामध्येच मी टाकलेला आहे. 2.5 किलो फोडीसाठी मी फक्त इथं पाव किलो तेल घेतलेलं आहे, म्हणजे साधारण 250 ml तेल आपण फक्त इथं वापरलेलं आहे. तेल पूर्ण थंड करूनच आपण ह्या फोडींच्यामध्ये वतायचं आहे. अजिबात गरम तेल ओतायचं नाही, नाहीतर मग आपले लोणचं लवकर खराब होतं. अगदी कमी तेल टाकलं तरीसुद्धा ह्या लोणच्याला जसे दिवस जातील तसे जसं लोणचं मुरत जाईल तसं ह्याला खार पडत जातो. थोडं थोडं तेल घालून आपण सगळ्या फोडींना व्यवस्थित लावून घेणार आहोत. सगळ्या फोडी मिक्स करून आपण हे लोणचं असंच मी 2 दिवस घमेल्यामध्ये ठेवणार आहे आणि नंतर आपण बरणीमध्ये भरणार आहोत. 2 दिवस झाकून ठेवल्यानंतर हे लोणचं असं दिसतं. 2 दिवसानंतर मी आता हे लोणचं बरणीमध्ये भरायला चालू करणार आहे. पाहू शकताय अगदी कोरडं लोणचं आपल्याला झालेलं आहे आणि अगदी कमी तेलकट आहे तरी याला खार सुंदर सुटलेला आहे. छान असं कमी telkat 2.5 किलो प्रमाणात असं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. अगदी गावाकडच्या पद्धतीनं जशी आमची आजी बनवायची त्या पद्धतीनं आपण हे लोणचं बनवलेलं आहे. लोणच्याचा वास तर इतका सुंदर येतोय की असं वाटतं की पटकन एखादी फोड घ्यावी आणि तोंडामध्ये टाकावी. तर तुम्ही अशा पटकन कैऱ्या आणा आणि पटकन असं लोणचं बनवायला घ्या. अजूनही बाजारामध्ये भरपूर प्रमाणात लोणच्याच्या कैऱ्या आहेत, तर लगेच तुम्ही असं हे लोणचं घालायला सुरुवात करा. लोणचं टिकण्यासाठी तुम्हाला एक मी ट्रिक सांगणार होते. तर आता आपण एक पूर्ण लोणचं अगोदर आपण हे बरणीमध्ये भरून घेणार आहोत आणि त्यावरती आपण जो मगाशी तेलामध्ये हिंगाचे खडे तळले होते ते हिंगाचे खडे आपण या बरणीवरती ठेवणार आहोत. किंवा तुम्ही असं करू शकता, ह्या बरणीला तुम्ही हिंगाची वाफसुद्धा देऊ शकता. अगोदर वाफ देऊन नंतर जर तुम्ही ही बरणीमध्ये लोणचं भरलं तर तुमचं लोणचं 2-3 वर्ष छान टिकतं. आता हे पूर्ण आपण सगळी बरणी अगोदर लोणच्यानं भरून घेणार आहोत छान.
ही बरणी 5 किलोची आहे आणि माझं लोणचं अडीच किलोचं आहे, त्यामुळे अर्धीच बरणी भरलेली आहे. इथं मी असा हा हिंग तळून घेतलेला आहे आणि ह्या हिंगाचे खडे आपण असे वरती ठेवणार आहोत. आणि ज्या वेळेला तुम्हाला लोणचं काढायचं आहे, एक महिन्यानं साधारण हे लोणचं तुमचं मुरल, त्यावेळेला लोणचं काढा आणि नंतर परत तुम्ही त्याच्यावरती खडे ठेवा, म्हणजे लोणचं तुमचं वर्षभर 2 वर्ष टिकेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू. धन्यवाद.